उमेदच्या माध्यमातून आपण हे गणपती साकारत आहात आणि हे गणपती आता अमेरिकेला रवाना होणार आहेत. काय सध्या भावना आहेत आपल्या?
अ, सद- एक तर मी आधी पहिले उमेदचे आभार मानीन. त्या उमेदमुळे ब- अ, पुढे जाण्याचा एक प्रयत्न मला मिळाला. त्यामुळे माझं स्वप्न म्हणजे परदेशात जाण्याचं स्वप्न, गणपती पोहोचण्याचे स्वप्न पूर्ण झाले.
अ, साधारण पूर्णपणे हे इको फ्रेंडली गणपती आहेत. काय संदेश द्याल आपण?
अ, पर्यावरणाला पूरक असं ते इको फ्रेंडली गणपती अ, करण्याचा हेतू आहे आमचा तो. त्यामुळे पर्या प्रदूषण होत नाही याच्यामुळे. त्यामुळे लगद्यापासून अ, बनवलेले आहेत गणपती.
अ, किती इंचापासून हे गणपती आहेत?
ते एक फुटापासून अ, तीन अ, फुटापर्यंत गणपती पाठवलेले.
आकारमान? किती मूर्त्या रवाना होणार आहेत अमेरिकेला?
अमेरिकेला यावर्षी चाळीस मूर्त्या रवाना केलेल्या आहेत आणि गेल्या वर्षी एकशे एक केलेल्या आहेत.
आपलं नाव?
अ, नेहल ज्ञानेश कोटकर.